मनसेचे चेंबूर विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी चेंबूर स्टेशन रोड नंबर 2 येथील स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून स्ट्रीट लाईट बंद आहेत, त्यामुळे महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. येथील स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रार केली, पण यावर काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे या स्थानिक नागरिकांनी अखेर मनसेचे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. येत्या 4 दिवसात जर या स्ट्रीट लाईट चालू झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खळखट्याक आंदोलन करणार असा इशारा यावेळी माऊली थोरवे यांनी दिला.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारच्या महिलांवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत, तरीसुद्धा BMC प्रशासन आणि अदानी प्रशासन हे झोपलेलं आहे. कारण या ठिकाणी आपण चेंबूर स्टेशनला या ठिकाणी बघितलं तर स्ट्रीट लाईटचे पोल उभे आहेत, परंतु त्यावरच्या लाईट बंद आहेत आणि ह्या लाईट जवळजवळ 7-8 महिन्यापासून बंद आहेत असं येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केला, अनेक वेळा BMCशी संपर्क केला, अदानी इलेक्ट्रिसिटीच्या ऑफिसमध्ये त्यांनी संपर्क केला, परंतु हे सगळे त्यांना टोलवाटोलवीची उत्तरं मिळाली. खरं बघितलं तर आज कुठंतरी आमच्या माता भगिनींची ही सुरक्षा धोक्यात आलेली आहे. Mumbai सारख्या चेंबूरसारख्या ठिकाणी ही परिस्थिती असेल तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काही नाही. या ठिकाणी आपण हे रोडवरची परिस्थिती बघितली तर संध्याकाळी 7च्या नंतर हे बाहेर पडायला हे नागरिक घाबरत आहेत. यांची मुलं ट्युशनवर येतात, शाळेवर येतात, कॉलेजवरून येतात, त्यामुळे यांना नक्कीच एक असुरक्षित वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज जर आपण Mumbai शहरामध्ये बघितलं तर अनेक डिवायडरच्या पोलमध्ये जे चायना लाईट लावून जे डान्स बार पद्धतीच्या लाईटी लावलेल्या आहेत, व्यर्थ खर्च केलेला आहे. आणि जिथं गरज आहे लाईटची त्या ठिकाणच्या लाईट जर बंद आहेत तर यापेक्षा महाराष्ट्र राज्याचा आणि Mumbai शहराचा दुर्दैव काही नाही आहे. कारण हे जे प्रशासनाला आहे फक्त यांना पैसे कमवायचे धंदा म्हणून ह्या फक्त स्ट्रीट लाईट त्या डिवायडरच्या लाईटवर चायना लाईट लावलेल्या आहेत, परंतु आम्हाला आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा आपण देत आहेत का ह्याचा तरी विचार BMC प्रशासनाने केला पाहिजे. नाही, अनेक ठिकाणी आपण घटना घडताना बघतच आहोत, परंतु जोपर्यंत आपल्या विभागात घटना घडायची ही वेळ वाट बघतायत का असा माझा प्रश्न BMC प्रशासनाला आणि अदानीला आहे. तुम्ही घटना घडल्यानंतरच कारवाई करणार आहेत का? या ठिकाणी जर 4 दिवसात या लाईट चालू राहिल्या नाहीत तर आम्ही ज्या डिवायडरवर लावलेल्या चायना लाईट आहेत त्या मनसे स्टाईलने खळखटाक फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या लोकांना गरजेचं आहे त्या सुविधा तुम्ही पहिल्या दिल्या पाहिजेत, त्याच्यानंतर अन्य तुम्ही हे सगळं करू शकता. परंतु या ठिकाणचे नागरिक 6-6 महिना 8 महिने जर चकरा घालून त्यांचा प्रश्न सुटत नसेल आणि त्यांची मागणी काय, लाईट पाहिजे फक्त त्यांना, त्यांनी विशेष काही दुसरं काय मागितलेलं नाही तुमच्याकडे. यांनी काल सगळीकडे त्यांनी चकरा मारून झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात ते आले. मी काल BMCचे अधिकारी यांना पण याबाबतची माहिती दिलेली आहे, परंतु अद्याप त्याच्यावर कारवाई नाही. मी फक्त 4 दिवसाची मुदत देतोय. 4 दिवसात जर हे काम झालं नाही पूर्ण तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक कशा पद्धतीने आंदोलन करतो हे प्रशासनाला माहिती आहे.
क्योंकि हम लोगों ने सब ट्राई करके देख लिया, हम लोगों ने BMC में जाके देख लिया, अदानी में कंप्लेन करके देख लिया। एक साल से एक मेट्रो सिटी और वो भी एक चेंबूर जैसे एरिया में, स्टेशन एरिया, प्राइम एरिया, वहाँ पर आप लोग लाइट नहीं दे सकते हो तो और हम मतलब आगे क्या बोले, हम लोग सेफ नहीं एक मेट्रो सिटी में। और आज की डेट में जो आज हो रहा है उसमें हम लोग सेफ नहीं है। हम लोग इसके लिए मनसे में गए हैं कि हम लोगों को कहीं से हेल्प मिले। We are not getting help कहीं से भी नहीं।
लगता है अभी काम होगा?
पक्का होगा, हम लोग को है, इसके लिए हम लोग गए।
होएगा, 100% काम होएगा।
100% काम होएगा और ये काम ऐसा होएगा कि लाइफ टाइम का होएगा।
कितने दिन हो गए बंद है इधर लाइट?
ये तो एक साल से बंद है करीबन।
तो एक साल से किसी का ध्यान नहीं है?
ये सबको कंप्लेन दे के कितना देगा?
कंप्लेंट किया है, बहुत बहुत सारे कंप्लेंट की है और सब जगह हम लोगों ने मेल भी भेजा है, लेकिन कोई रिप्लाई नहीं आता है। ऐसा करते हुए उन लोगों ने अनदेखा कर देते हैं, ख़त्म हो गया है काम।
हे खरं बोललं ना तर BMCचे अधिकारी, अदानीचे अधिकारी, जे पण गव्हर्नमेंटचे अधिकारी ना, हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. त्यांना आपण जोपर्यंत चकरा मारत नाही तोपर्यंत ते कोणतीही कारवाई करत नाही. आज जवळपास एक वर्ष झालं हे बोलतायत की आम्ही चकरा मारून मारून थकलोय, तरी पण ही स्ट्रीट लाईट 2 स्ट्रीटवर तर लाईटच नाही आहेत. आज वर्षभर झाला पोल लावून आणि एकावर स्ट्रीट लाईट आहे पण ती चालू नाही आहे. याचा अर्थ काय? आज या रोडला चेन स्नॅचिंग, पॉकेट मार हे सगळे होत आहेत. इथे पार्किंग दिलेली आहे BMCनी भाड्यानी, ते बरोबर चालू आहे त्यांचं, पैसे वसुली ते चालू आहे. पण यांच्यात लाईटचं त्या गाड्यांचं पेट्रोल चोरी होत आहे. या एवढ्या तक्रारी असून पण BMC जर लक्ष देत नाही आहे, फक्त पैसे वसुलीचं काम चाललेलं आहे त्यांचं.
नाही, आता जर याची नोंद प्रशासनाने घेतली नाही तर मनसे स्टाईलने आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि याच ठिकाणी असल्याच्या रस्त्यावर जे अनलिगल पार्किंग असेल, हे असेल, यांना तुम्ही सपोर्ट करता, परंतु लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्याकडे तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करताय. परंतु माननीय राजसाहेब ठाकरेंवर विश्वास ठेवून हे स्थानिक नागरिक आमच्याकडे आलेत, त्यांचा पाठपुरावा करून त्यांचा प्रश्न मिटवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि BMCच्या अधिकाऱ्यांना, अदानीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा स्वस्थ बसून देणार नाही. अवश्य अनेक चेंबूर विभागामध्ये विषय आहेत, अनेक ठिकाणी लाईटची दुरावस्था आपण बघतोच आहे. आमच्या महिलांचे स्वच्छतागृह आहेत, त्यांना नीट दरवाजे नाहीत, तिथं नीट लाईट नाहीत आणि तुम्ही करोड रुपये खर्च करून इथं पोलवर जिथं डान्स बारसारख्या लाईट लावल्यात त्या कोणाच्या कामाच्या आहेत? ते फक्त कॉन्ट्रॅक्टरची घरं भरण्यासाठी तुम्ही काढलेली टेंडर आहेत, बाकी काय नाही. ह्या स्थानिक नागरिकांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि ते BMCने द्यावा, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलमध्ये त्यांना धडा शिकवू.
That is one this thing, but please ये जो ब्रांचेस है इसको ट्रिम करना चाहिए एक्चुअली, क्योंकि ये पोर्शन ऑफ the road और वो पोर्शन ऑफ the road तक ब्रांचेस ट्रिम ही नहीं होता है और आगे का उधर सब हो जाता है. सो ये बहुत
और फिर लाइट डाल के भी लाइट का इफेक्ट will not come. अगर ब्रांचेस सब रहेगा ना तो फिर कहाँ से लाइट सीधा
टोटी कर दीजिएगा, पेड़ की जो बाहर की जो भी है, हाँ ट्रिमिंग कर दी, हाँ
से फुटेज लेने आते हैं, रोड का सीसीटीवी बंद है, मतलब ये लोग क्या कर रहे हैं?
या ठिकाणी CCTV बंद तर आहेत, पण चालू बी असून जर लाईट बंद असेल तर CCTVचा उपयोग पण नाही आहे. परंतु CCTV सुद्धा बंद राहिले नाही पाहिजेत, ते कार्यरत करायला पाहिजेत, याचा सुद्धा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
उनको बहुत परेशानी होती है, ताकत तो रहती नहीं है. थोड़ा सा स्कूटर के रिक्शा वाला लगा देते तो हाथ पांव तोड़ डालते हैं. ऐसा 8-10 केस हुआ है, एक साल में 8-10 केस हुआ है.
ये एक्चुअली में नो पार्किंग जोन है, सामने बोर्ड लिखा हुआ है parking only for road number 21 and 22. 21 road सामने है और 22 रोड डायमंड गार्डन के उधर है, इधर रोड नंबर 2 है. तो जबरदस्ती लोग पार्किंग करके पैसा कमाने का धंधा करते हैं बस, और कुछ भी नहीं.
लोग का भी काफ़ी तकलीफ होता है हम लोगों को. जो एंट्रेंस है वहाँ पे ही गाड़ियाँ खड़ी हो जाती है, इनकी हाथ गाड़ियाँ खड़ी हो जाती है, गाड़ियों को आने जाने के लिए तकलीफ हो जाती है. हॉकर्स जोन भी नहीं है यहाँ पे, फिर भी हॉकर्स लोग यहाँ पे मनमानी करके खड़े रहते हैं.
म्यूनसिपालिटी आएगी तो सब हॉकर्स बिल्डिंग में घुसते हैं. 100% 100% होएगा, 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 100% होएगा. इसलिए हम गए ना इनके पास.
हमने बहुत ट्राई किया है, सब जगह ट्राई करके थक गए. फिर फाइनली हमें पता चला है कि माउली सर सबका हेल्प करता है, तो हमने इनको अप्रोच किया और हमें पूरा कॉन्फिडेंस है हमारा सारा प्रॉब्लम सर सॉल्व कर देंगे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.